कुर्ला बस अपघाताचे बसच्या आतील C C T V footages समोर आलेत. त्या बसमध्ये प्रवासी खचाखच भरलेले होते. कंडक्टर तिकीट फाडत असताना अचानक बसचा वेग वाढलेला दिसतोय. प्रवासी देखील त्यावेळी घाबरलेले पाहायला मिळतात. पहा बसच्या आतमधल्या सी सी टी व्हीमध्ये काय घडलं. तर अपघाताचे हे बसच्या आतील फुटेजेस समोर आलेत. अपघात झाल्यानंतर बस थांबली तेव्हा प्रवासी घाबरलेले पाहायला मिळाले. त्यांनी काच फोडून बाहेर उड्या देखील मारल्या असं सी सी टी व्हीमध्ये दिसतंय. या अपघातात पन्नासहून अधिक लोक जखमी झाले आहेत, तर सात लोकांचा मृत्यू झालाय. अनेक निष्पाप लोकांचा जीव यात गेलाय. ड्रायव्हरने ब्रेक समजून एक्सेलेटरच दाबल्यामुळे हा अपघात झाल्याचं समोर आलंय. आरोपी चालक हा कोठडीत असून सदोष मनुष्यवधाचा गुन्हाही त्याच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या घटनेनंतर देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. अनेक लोक जे कामावरून जात होते, कामावर होते, कामावरून घरी जात होते, अशा लोकांचा या जीव गेल्याने हळहळ व्यक्त केली जाते. एकूणच ही घटना, त्यानंतरचं हे C C T V footage याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं, दोषी कोण आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.